जय गुरुदेव दत्त आज आपण ऐकणार आहोत दत्त जयंतीच्या निमित्ताने अगदी अद्भुत आणि अत्यंत पावन अशी श्री गुरु दत्तात्रयांची जन्मकथा ऋषींचे तप अनुसुयेची पतिव्रता आणि त्रिदेवांनी घेतलेला बालरूप अवतार ही कथा ऐकताना आपणही दत्तकृपेचा स्पर्श अनुभवाल शेवटपर्यंत नक्की बघा श्री गुरु दत्तात्रयांची जन्मकथा श्री नमः सिद्धयोगी नामधारकाला दत्त जन्माख्यान सांगू लागला तो म्हणाला वत्सा सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी सर्व जलमय होते नंतर त्यात हिरण्य गर्भ निर्माण झाले हिरण्यगर्भ म्हणजेच रजगुणाने उत्पन्न झालेला ब्रह्मा त्याला ब्रह्मांड असेही म्हणतात त्यांची दोन शकले झाली आकाश आणि भूमी ब्रह्माने त्यामध्ये चौदा भुवनांची रचना केली दहा दिशा काळ मन बुद्धी वाणी व कामादी षडविकार उत्पन्न केले मग त्या सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची अत्री अंगिरत पुलस्त्य पुलह कृतू आणि विशिष्ट असे सात मानसपुत्र निर्माण केले अनसुया ही अत्री ऋषींची पत्नी ती महान पतिव्रता होती पतिसेवेने तिचा प्रभाव इतका वाढला की त्या पुन्हाईच्या बळावर ती स्वर्गाची स्वामिनी होते की काय अशी देवांना चिंता वाटू लागली इंद्रादिकांनी ब्रह्मा विष्णू आणि महेश यांची भेट घेऊन या चिंतेचे निवारण करण्यास सांगितले इंद्र म्हणाला अनुसूया पती भक्त आहे तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यही घाबरतो तिला त्रास होऊ नये म्हणून अग्नी वायू पृथ्वी हे सर्वच सौम्य होतात तिला उपद्रव झाल्यास ती आम्हाला शाप देईल की काय अशी सतत भीती वाटते यावर काहीतरी निश्चित उपाययोजना करावी अनुसूयेचे सत्य पाहण्यासाठी ते भिक्षुक रूपाने अत्रींच्या आश्रमात आले त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते आश्रमात अनुसूया एकटीच होती त्यांनी तिला हाक मारली व म्हणाले आम्ही ब्राह्मण अतिथी खूप भुकेलेलो आहोत तुझी इच्छा भोजन देता अशी कीर्ती ऐकून येथे आलो आहोत अनुसुयेने त्यांचे यथोचित स्वागत केले ते म्हणाले आम्ही कर्मे करूनच आलो आहोत थांबणे आम्हाला शक्य नाही त्वरित भोजन देत असाल तर ठीक नाहीतर आम्ही जातो त्यांचे म्हणणे मान्य करून अनुसुयेने त्यांना आश्रमात नेले त्यांना पाटावर बसविले पात्रे मांडली तेव्हा भिक्षुक म्हणाले हे सती आम्ही तुझ्या सौंदर्याची कीर्ती ऐकून येथे आलो आहोत तुझ्या हातच्या स्वयंपाकाची चव घ्यावी आणि तुझे विवक सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे तू नग्न होऊन आम्हाला वाढणार असशील तरच आम्ही जेऊ अन्यथा निघून जाऊ हे ब्राह्मण आपले सत्व पाहण्यासाठी आलेले कोणीतरी श्रेष्ठ महात्मा आहेत हे अनुसयेच्या लक्षात आले अतिथी विनमुख गेले तर पतीच्या आज्ञेचे उल्लंघन विवक होऊन वाढावे तर पतिव्रतेचा धर्म मोडतो प्रसंग बिकट आहे मार्ग तर काढावाच लाग पाहिजे आज माझ्या पतीच्या तपचर्याेचीच परीक्षा आहे तीच माझे रक्षण करेल असा विचार करून तिने अतिथींच्या मागणीला होकार दिला ती स्वयंपाकगृहात गेली तिथे विवस्त्र होऊन पक्वानांची पात्रे उचलली व माझ्या पतीची तपचर्या श्रेष्ठ असेल तर हे तिन्ही अतिथी लहान बालके होतील असे म्हणून ती बाहेर आली तर काय आश्चर्य त्या भिक्षुकांची तान्नी बालके झाली ती भुकेने व्याकुळ होऊन रडू लागली अनुसूया अचंबित झाली मग स्वतःला सावरून एक एक बालकाला मांडीवर घेऊन त्यांना सण बांध दिले ती त्रिदेवांची माता झाली तिने तिघांना ना माखू ला घातले आणि पाळण्यात घालून निजविले मध्यान्ह समयी अत्री आश्रमात परतले पाळण्यात झोपलेल्या बालकांना पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले अनुसूयेने त्यांना सर्व वृत्तांत सांगितला अत्रींनी अंतर्ज्ञानाने त्यांची स्वरूप खून जाणली बालरूपातील त्रिदेवांना वंदन केले तेव्हा ते तिघेही आपले बालरूप तसेच ठेवून निजरूपात प्रकट झाले त्यांनी अत्री व अनुसुयेची प्रशंसा केली आणि वर मागण्यास सांगितले अत्रींनी अनुसुयेशी चर्चा केली व म्हणाले हे देव श्रेष्ठ तुम्ही तुम्ही बालरूपाने माझ्या घरी आलेच आहात तर माझे पुत्र म्हणून येथेच राहा तेव्हा तथाच म्हणून ते तिन्ही देव स्वस्थानी परतले अत्री अनुसुयेने त्या बालकांचे नामकरण केले बालरूपातील ब्रह्मा विष्णू महेश्वर यांची अनुक्रमे चंद्र दत्त आणि दुर्वास अशी नावे ठेवली काही काळाने दुर्वास आणि चंद्र मातेसमुख उभे राहिले दुर्वास म्हणाला आई मी तीर्थयात्रा व तपचर्या करणार आहे मला निरोप दे चंद्र म्हणाला मी तारांगणात राहून तुमच्या चन चरणाचे दर्शन घेईल शीतल चांदणे पसरून सर्वांना सुख देईल पृथ्वीवरील वनस्पतींचे पोषण करेल विष्णू मूर्ती दत्त तुझ्या पायाशी राहून तुझी सेवा त्यांना आज्ञा दिली विष्णू रूपाने आत्री आश्रमी राहिला ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश त्यांच्या ठाई स्थापन केले तेव्हापासून दत्त हा आत्री अनुसुयेचा पुत्र आणि श्री विष्णूंचा अवतार असूनही दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिला तो दत्तात्रेय महाप्रभू हाच मूळ परंपरेचे मूळ पीठ आहे श्री गुरु दत्तात्रेयपण असतो अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ कृपा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद